भाजप खासदार Kirit Somaiya यांना पुन्हा उमेदवारी मिळावी यासाठी भाजपनं आणि Kirit Somaiya यांनी shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची मनधरणी करण्यास सुरुवात केली आहे. Kirit Somaiya यांनी उद्धव ठाकरेंची भेट मागितली होती, पण उद्धव यांनी Kirit Somaiya यांना भेट नाकारली आहे. विरोध झुगारून भाजपनं उमेदवारी दिल्यास शिवसेनेनं आमदार सुनील राऊत यांना निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवण्याची तयारी केली आहे. युती करताना Kirit Somaiya यांना उमेदवारी देऊ नये, अन्यथा त्यांच्या विरोधात शिवसैनिक काम करतील असा शिवसेनेनं इशारा दिला होता. शिवसेनेचा विरोध लक्षात घेऊन भाजपनं अजूनही ईशान्य Mumbai तून उमेदवार जाहीर केलेला नाहीये. भाजपकडे सक्षम उमेदवार नसल्यानं त्यांचा शोध पुन्हा Kirit Somaiya यांवरच येऊन थांबलाय.
पण ईशान्य Mumbai च्या विषयामध्ये केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड, कारण ही निवडणूक चौथ्या टप्प्यात असल्यामुळे वेळेत घेईल. यामध्ये सगळ्या प्रकारची चर्चा करून वेळेत योग्य निर्णय येईल याची आम्हाला खात्री आहे. शिवसैनिकांच्या भावना या मुख्यमंत्र्यांनी जाणून घेतलेल्या आहेत, स्वतः उद्धवजी या विषयात त्यांना बोललेले आहेत आणि मला असं वाटतं की या सगळ्याचा सारासार विचार करून युती झाली असल्यामुळे योग्य निर्णय होईल.